ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
केळापूर तालुक्यातील नागपूर ते पांढरकवडा क्रमांक चव्वेचाळीस या महामार्गाचे तथा सर्व्हिस रोडच्या दुरुस्तीचे काम नुकतेच करण्यात आले. मात्र काही दिवसातच या मार्गाची दुरावस्था झाली असून यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होताना दिसत आहे. विशेष म्हणजे या महामार्गांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहेत असते. त्यात या मुख्य रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले असल्याने ते अपघातास निमंत्रण देत आहे. मार्गावरून वाहतूक करणारी जड वाहने अक्षरशः एका बाजूला पूर्णपणे झुकत असल्यामुळे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये अपघात झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न जनतेमधून करण्यात येत आहे. संबंधित कंपनी व प्रशासकीय विभागाने याची दखल घ्यावी तथा या महामार्गाचे बोगस काम करणाऱ्या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. अमित बोरेकर, ULAT TAPASANI news, Kelapur, Yavatmal.